नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी भरपूर शेतकऱ्यांचा जो कांदा आहे तो म्हणजे 70 ते 80 दिवसात झालेला आहे. याच्यामध्ये कांद्याची जर पात जास्त वाढलेली असेल, त्याचबरोबर कांदा खाली कमी जर फुगलेला असेल, मान जाड आहे परंतु कांद्याची साईज कमी झालेली आहे आणि त्याचमध्ये ज्या वेळेला हार्वेस्टिंग करतो कांदा आणि त्याच्यानंतर चाळीमध्ये साठवतो तर त्याच्यानंतर सुद्धा कांद्याला काजळी येणे किंवा सडाव धरणे असे प्रकार भरपूर पाहायला भेटतात. तर तो सडाव सुद्धा कमी झाला पाहिजे, त्याचबरोबर कांदा चाळीत साठवल्यानंतर काजळी सुद्धा कांद्याला आली नाही पाहिजे. या सर्व गोष्टीची काळजी आपल्याला आजच घेणं गरजेचं आहे, तेव्हाच आपलं कांदा पीक हे आपल्याला शेवटपर्यंत चांगलं राहणार आहे. मित्रांनो, याच सर्वांची माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, याच्यामध्ये जी शेवटची फवारणी घ्यायची, फवारणी म्हणजे याच्यामध्ये कीटकनाशक घ्यायची आपल्याला जास्त आवश्यकता नाही, कारण या ठिकाणी कांद्याची जी शेवटची अवस्था असते त्याच्यामध्ये किडा किंवा रोग यांचा जास्त प्रादुर्भाव होत नाही आणि झाला तरी त्याचा जास्त इफेक्ट आपल्या कांदा पिकावरती होत नाही. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे जेणेकरून जी कांद्याची वाढती अवस्था आहे किंवा एक्स्ट्रा हाईट जी होणारी आहे तर ते आपल्याला आता त्या ठिकाणी स्टॉप करणं गरजेचं आहे, जेणेकरून तीच ताकद आपल्या कांद्याच्या कंदाला लागणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्या कांदा पिकाचा जो दांडा असतो तर त्याचा सुद्धा जो अन्नरस आहे तर तो कांद्यात उतरणं गरजेचं आहे. म्हणजे पाथीतला रस प्लस कांद्याचा जो दांडा असतो त्याचा रस जर ज्यावेळेस कांद्याच्या कंदामध्ये उतरल तर त्याच वेळेस आपल्या कांद्याचा जो आकार आहे तर तो वाढणार आहे, कांद्याच्या पुडद्याची संख्या आहे तर त्याचे जाडी वाढणार आहे आणि त्याच्यानंतरच आपलं ॲव्हरेज चांगलं भेटणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी जी फवारणी करायची त्याच्यामध्ये आपल्याला वहन करणारे घटक घेणं आवश्यक आहे. म्हणजे जर त्याची कमतरता असेल तरी भरून निघली पाहिजे. त्याचबरोबर जो अन्नरस आहे किंवा अन्नद्रव्य, कार्बोहायड्रेट्स, त्याचबरोबर शर्करा या सगळ्याचा पूर्तता त्या कंदामध्ये झाली पाहिजे, तेव्हाच कंद चांगला होईल आणि त्याच्यानंतरच आपल्याला चांगल्यापैकी ॲव्हरेज भेटणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला 0-0-50 याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, 0-0-50 चा वापर केल्यानं जे पण कांद्याचे जे अन्नरस आहे तर तो कांदामध्ये उतरण्यास मदत होणार आहे. प्रति लिटर पाण्यासाठी वापर आपण जर या ठिकाणी केला तर त्याचे सुद्धा चांगले फायदे आपल्याला कंदवाढीसाठी होणार आहेत. मित्रांनो, 0-0-50 चा वापर करताना आपल्याला या ठिकाणी 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर राहिला प्रश्न आपली जी वाढती हाईट आहे तर ती व्यवस्थित करणं सुद्धा आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून जी ताकद पाथीमध्ये न जाता आपल्याला शेवटच्या क्षणी कंदामध्ये जाणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपल्याला दोन्हीपैकी एका PGR चा वापर अत्यंत महत्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण लिवोसिन घेऊ शकतो किंवा चमत्कारचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, लिवोसिन जर घेतलं तर आपण या ठिकाणी 2 ml प्रति लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर चमत्कार जर आपण या ठिकाणी घेतलं तर त्याचा सुद्धा वापर आपण 2 ml प्रति लिटर पाण्यासाठी करू शकतो. चमत्कार किंवा लिवोसिनचा वापर केल्यानं कांद्याची जी हाईट आहे किंवा एक्स्ट्रा वाढणारी पात आहे तर ती जागेवर स्टॉप होईल आणि ती संपूर्ण ताकद कांद्याला लागणार आहे. तर याच्यासाठी या दोन्हीपैकी एक PGR कोणताही घेऊन आपण फवारणी या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, राहिला प्रश्न बुरशीनाशकचा, तर शेवटच्या अवस्थेमध्ये बुरशीनाशक चांगल्या क्वालिटीचं जाणं गरजेचं आहे. कीटकनाशक एक वेळ आपण टाळू शकतो, पण बुरशीनाशक आणि कांदा या दोन्हीचं समीकरण कुठंतरी खूपच जुळतं मिळतंय आणि त्याच्यामुळेच आपल्याला बुरशी कांद्यावरची पूर्णतः गायब करणं गरजेचं आहे, अन्यथा कांदा हा चाळीत टाकल्यानंतर सडाव सुद्धा धरू शकतो. याच्यासाठी मित्रांनो कांद्याची कूज नाही झाली पाहिजे किंवा कांदा चाळीत टाकल्यानंतर त्याला बुरशी नाही लागली पाहिजे, काजळी नाही आली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये लुनासारख्या बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, लुनासारख्या बुरशीनाशकाचा वापर जर आपण या ठिकाणी केला तर निश्चितच आपल्या कांद्याची टिकवण क्षमता किंवा त्याला काजळी येण्याचं प्रमाण हे खूपच नगण्य असणार आहे आणि त्याने आपला 100% फायदाच होणार असा येतो की आपलं कांदा पीक हे 60 ते 70 दिवसाचं झाले, त्याच्यामध्ये आपल्या कांदा पिकाची हाईट ही चांगली नाहीये आणि त्याच्यामध्येच आपल्याला कांदा चांगला पोहोचला पाहिजे, तर याच्यासाठी सुद्धा काही पर्याय करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाट पाण्याच्या साहाय्यानं, ठिबकच्या साहाय्यानं किंवा आपण फवारा भरून पाट पाण्यामध्ये सोडून आपल्या प्रत्येक कांद्याला या ठिकाणी ते द्रावण जाणं गरजेचं आहे, तेव्हाच आपला कांदा हा चांगल्यापैकी पोहोचणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी जो दुसरा ग्रेड आपल्याला वापरायचा आहे तो म्हणजे 40-40. महाफीडचा असेल किंवा इतर अन्य कोणत्याही कंपनीचा 40-40 ग्रेड जर आपण पाट पाण्याच्या साहाय्याने जर आपला कांदा पिकाला दिला तर निश्चितच त्याची साईज चांगली होईल, त्याचबरोबर पाथींची मानाची साईज चांगली होईल आणि आपलं कांदा पीक हे चांगलं पोचलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो, त्याचबरोबर दुसरा उपाय असा आहे की जर आपले कांदे मित्रांनो आपण पुन्हा एकदा एक 5-6 दिवसाचा गॅप सोडून परत एकदा आपला कांदा फुगवण्यासाठी या ठिकाणी 0-0-50 चा वापर सुद्धा आपण ड्रिपच्या साहाय्याने म्हणा किंवा पाट पाण्याच्या साहाय्याने करू शकतो, जेणेकरून पालाशची उपलब्धता पूर्णपणे होऊन आपलं कांदा पीक हे जास्तीत जास्त फुगवण्यास मदत होईल. मित्रांनो, जर आपण आपल्या वाढत्या कांद्याला जर लिहोसिन फवारलेले, चमत्कार फवारलं तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी कांदा चांगला फुगताना दिसत नाही किंवा त्याचबरोबर कांदा हा पडलेला नाही, कांद्याचे दिवस पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 90 दिवसाच्या पुढे कांदा गेलाय आणि तरी सुद्धा कांद्याची पात पडायला तयार नाही, तर आपण याच्यावरती घरगुती उपाय करून या ठिकाणी जे बॅरल असतं तर ते मोकळं बॅरल आपण पूर्ण कांद्यामध्ये फिरवून त्याची मान ही खाली पाडू शकतो. त्याच्यानंतर मान पडल्याच्या नंतर जे अन्नद्रव्य पाथीला जायचं तर ते या ठिकाणी कांद्यामध्ये जमा होईल आणि त्याच्यानंतर सुद्धा आपला कांदा चांगल्यापैकी फुगण्यास या ठिकाणी मदत होत असते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा.